महायुतीच्या जागा वाटपाचा पेच अद्यापही कायम आहे, त्यामुळे काही जागांवर उमेदवारी रखडली आहे. खरं तर लोकसभा निवडणूक जाहीर झाल्यापासून भाजप राज्यात 30हून अधिक जागा लढण्याची शक्यता वर्तवली जात होती, पण तसं घडताना काही दिसत नाहीये. बघूया विशेष वृत्तांत. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील मतदानाला 2 आठवड्यांचा कालावधी उरलाय, तरी महायुतीत जागा वाटपाचं गुऱ्हाळ काही संपताना दिसत नाही. आजही राज्यातील 9 जागांवरून महायुतीत रस्सीखेच सुरू असल्याचं बघायला मिळतंय. खरं तर महायुतीत भाजप लोकसभेच्या सर्वाधिक जागा लढणार असल्याची चर्चा होती, त्यामुळे महायुतीतील एकनाथ शिंदे आणि अजित पवारांच्या हाती फार काही लागणार नसल्याची चर्चा आहे. भाजप 30 ते 32 जागांकरता आग्रही असल्याचं बोललं गेलं होतं, पण आता हळूहळू चित्र स्पष्ट होऊ लागलंय. महायुतीकडून जाहीर करण्यात आलेल्या जागांवर नजर टाकल्यास भाजप 28 पेक्षाही कमी जागा लढवण्याची शक्यता वर्तवली जाते.
तीन पक्ष सोबत आहेत, त्याच्यामुळे मित्रपक्षांचा सन्मान राखणं हे देखील महत्त्वाचं आहे. 33 जागा आम्ही लढू असा आम्ही कधीच दावा केला नव्हता. आमचा प्रयत्न होता की तिघांचे सन्मान राहून ज्या जागा मिळतील त्या जागा आपण लढल्या पाहिजेत. त्यामुळे ज्या जागा मिळतील त्याच्यावर मी समाधानी.
महायुतीतील घटक पक्षांनी जाहीर केलेल्या जागांवर नजर टाकल्यास भाजपनं 24 जागांवर उमेदवारांची घोषणा केली आहे. शिंदेंच्या शिवसेनेनं 13 जागा जाहीर केल्या आहेत. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं 5 जागांवर उमेदवारांच्या नावाची घोषणा केली आहे, तर महादेव जानकरांच्या रासपला 1 जागा देण्यात आली आहे. पण अद्यापही उरलेल्या जागांचा तिढा कायम आहे. खरं तर महायुतीत लोकसभा जागा वाटपावरून चांगलीच चुरस लागली आहे. लोकसभा निवडणुकीची घोषणा होण्यापूर्वी भाजपनं सगळ्या 48 मतदारसंघांचं सर्वेक्षण केलं होतं. या सर्वेक्षणात शिंदेंच्या नेतृत्वातील शिवसेनेच्या काही खासदारांविषयी प्रतिकूल मत नोंदवण्यात आल्याची चर्चा रंगली होती. महायुतीत शिंदेंच्या नेतृत्वातील शिवसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला एक अंकी जागा देऊन जास्तीत जास्त जागा भाजप आपल्या पदरात पाडून घेण्याच्या प्रयत्नात होतं. पण जसजशी जागा वाटपाची चर्चा पुढे सरकत गेली आहे तसतशी रस्सीखेच वाढत चालली आहे. त्यामुळे घटक पक्षांसमोर भाजपला नमतं घेण्याची वेळ आली आहे. Bureau report, news 18 Lokmat.